लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. वायस प्रलंबू वय वध कथन. एकदी महादाईसी पुसिले जी जी श्री चक श्रीकृष्ण चक्रवर्ती काळू कैसा वधिला. सर्वज्ञ म्हणितले एकदी कंसे काकू दैत्य प्रलंबू दैत्य हे दोघे गोकुळासी बळभद्र देवासी श्रीकृष्ण चक्रवर्तीसी वधावया लागी पाठविले. ते दोघे गोकुळाशी आले. गोकुळात प्रवेशले. श्रीकृष्ण चक्रवर्ती ते न देखती. श्रीकृष्ण चक्रवर्ती बळभद्र बळीभद्रनेसी गोपाळासहित वृंदावना खेळावया बीजे केले होते. मग ते दोन्ही दैत्य वृंदावनासी आले. मग प्रलंबनुमा प्रलंबू गगन मार्गे येऊन बळीभद्र देवा ते उचलून आकाशामाजी नेले. बळीभद्र देव विशाल रूप धरून तेनेसी संग्राम केला. तेयाच्या वक्षस्थळावरी मुष्टीघात देऊन वधिला. मग तो भूमीवरी पडला. तेने वृंदावनीचे किती एक वृक्ष मोडले. गगन गर्जिनले. गोपाळ पळून गोकुळासी गेले. एरीकडे काकू श्रीकृष्ण चक्रवर्ती पांख फडकरून कराळ शब्द करून चालिला. तेयाचेनी पांख वारेनी वृंदावनीची झाडे उन्मळून पडली. तेयाचा कर्कश शब्द ऐकून अवघे गोकुळीचे जन भियाले. ते वेळी त्याने श्रीकृष्ण चक्रवर्ती ते झडपिले. श्रीकृष्ण चक्रवर्ती तेया ते चांचू धरून तेयाचे शिर मोडिले. इतुकेनी तेयाचा प्राण गेला. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती बळीभद्र देवासहित गोकुळासी बीजे केले. अवघे गवळी देखोनी साऊमी आले. म्हणती आजी थोर अनिष्ट चुकले. एक म्हणती हा आमचा कुळस्वामी, ययाचेनी आम्हा कळी काळाचे भय नाही. म्हणून रामकृष्णा ते आळिंगिती. मग यशोदा धावत आली. श्रीकृष्ण चक्रवर्ती ते उचलून हृदयसी आळिंगिले. बा आजी पानिया दिवा पाजळला होता. ऋषी मुनी भारदोरी बांधली म्हणून माझा बाळ आजी वाचला. ऐसे म्हणत श्रीकृष्ण चक्रवर्तीने आणि बळीभद्रदेवा ते कडी घेऊन आपुल्या घरा गेले. मग अवघे गवळी वृंदावना पहावया गेले. जव जैसे पर्वतू तैसे दोन्ही विशाळ दैत्य पडले. तव वनीचे वृक्ष मोडले. पाखान चूर्ण झाले. तव ऐसे देखोनी सकळा गवळिया विस्मय झाला. मग महादाईसी पुसिले जी जी काकू पूर्वी कवन. सर्वज्ञ म्हणितले हा पूर्वी पुण्य नामे ऋषी होता, महातपोनिष्ठ. तो आपुलेची पवित्रपणे अनेका ऋषीचे वर्मो वर्मोद्घाटन करी. म्हणजे काही पण कोणाला वर्मस्पर्श करणारा बोलायचा. हा जो होता ना काक काकू काकू म्हणजे काक नाव.
काकू.
मग एकदी समस्ती मिळून शापला, ऐसा तू पापिया. पुढीलाचे दोष म्हणजे कोणाला आता मूल नाही, कोणी रंगानं काळ, कोणी असं लंगड, कोणी काही, मग त्याला ते म्हणायचं तसं. तसं त्याला म्हणलं ज्याची ती कमी आहे ती जर त्याला तोंडावर म्हणली ते वर्मस्पर्श होता. मग वर्मस्पर्श केलं तर चलत रूपाचे लेप लागतात.
हम्म
चांगलं.
वर्मस्पर्शा परिवरी शिरच्छेद चांग म्हणलेलं आहे देवानं. म्हणून तसं म्हणून आहे. आता एखाद्याचं लग्न जमत नाही, मग म्हणायचं तुम्ही आम्हाला लाडू दिलेच नाही यावर्षी.
मुद्दामच.
एखाद्याला समजा शिक्षणात काही असेल, एखाद्याला नोकरी लागत नसेल लवकर, एखाद्याचं मूल नसते कोणाला, ते लोक तोंडावरच त्यांना म्हणतात झालंच नाही अजून, हो पाहिजे होतं असं काहीतरी म्हणतात. पण ती गोष्ट म्हणून आहे त्या माणसाला,
बरोबर.
तसं म्हणून नाही त्याला, त्याची जी कमी आहे ती त्याला म्हणून नाही.
हे या नाही आपल्या याच्यामध्ये लीळाचरित्रामध्ये म्हणले नाही का याजी म्हणून पाच रान पंचरान
नाही नाही ते पंचरांडा, हा देवानं ते उदाहरण दिले.
ते
लोक त्यांना पाच त्या ब्राह्मणाला देगावच्या पाच मुली होत्या, मग ते काय म्हणत होते, सगळ्या विधवा झाल्या होत्या.
उदाहरण दिलं. हं. हा. हं. हं.
मग लोक त्यांना पंचरांडा पंचरांडा म्हणू लागले.
हं.
मग देवानं त्यांना चक्रधर स्वामींना त्यांना पंचगंगा याम, मग ते निवालोजी निवालोजी म्हण त्यांना इतकं दुःख होत होतं, तसं म्हणून आहे ना,
हं. हा. निवालोजी हा.
ते दोघे ग्रामला आहे ना त्यांचं.
हा तसं म्हणत होते ते. मग यांनी शाप दिला ऋषींनी त्याला, ऐसा तू पापी या पुढीलाचे दोष बोलत असी, तू दैत्य योनी या ठाई काकू होऊन जन्मसी. मग तो दैत्यकुळी जन्मला, कावळ्याचे मुख मनुष्याचे अंग, तोंड कावळ्याचं आणि
ते ऋषीचा
माणसात
अंग ऋषीच.
एवढा शाप लागायचा ताई मग
हा हो, मग ते तपस्वी राहायचे ना, तपश्चर्येचं तेज असते, ब्रह्मचर्याचं तेज असते.
बोलले,
जास्त.
हा
कारण एकदा बोललं की ते मागे पण दिसायला नव्हते ना.
ते हजारो वर्ष करायचे ना तप असं काही.
हा मग त्यांचं आयुष्य खूप होतं आणि तेज असते ना तपश्चर्यानं तेज. एक तुम्ही आता समजा आपण त्रिकाळ आरती करतो, हे पण आपलं म्हणजे एक तपच आहे आपलं. आपण न पडताच करतो ना आरती त्रिकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ, एक प्रकारचं तप आहे. बरोबर आपण देवाला आता समजा आपला टाइम होते कमी जास्त, पण आपण देवाला उपहार दाखवतोच बारा वाजता दाखवतोच की नाही. हे म्हणजे जे नित्य नियमानं वर्षानुवर्ष केल्या जाते ते तप आहे,
व्रत व्रत.
व्रत एक प्रकार. मग त्याला तेज प्राप्त होते.
त्याला नित्यविधी नित्यविधी म्हणतात का?
हम्म. त्याला तेज नाही, हे म्हणजे हे नित्यविधी ते वेगळं, हे आपण यांच्याबद्दल बोलायलो.
हं.
नित्यविधीमध्ये ते आपलं नेहमीच सांगितलेलं आहे ते व वत्सबक ते स्टॉप करायचं.
पारायण.